mi Savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर. mi Savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, आपण वाचतोय चरित्र कादंबरी mi Savitri Jyotirao आणि या कादंबरीच्या लेखिका आहेत प्राध्यापिका कविता मुरुमकर. ज्यांना याची छापील प्रत हवी आहे त्यांनी खाली दिलेल्या ईमेल IDवरती संपर्क साधावा आणि त्याची छापील प्रत मिळवावी. मलाही ग्राम जोशाच्या वागण्याचा संताप आला. तर सखाराम परांजपे, ज्ञानबा ससाने, धोंडीराम ही मंडळी दारात उभी होती. ज्योतिराव रायगडावरून परतले म्हणून विचारपूस करायला ही मंडळी आली होती. मला सांगितलेला सारा वृत्तांत ज्योतिरावांनी त्या तिघांनाही कथन केला. होय ज्योती, मुठभर मावळ्यांना घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन करणं सोपं नव्हतं रे सखाराम. अगदी मनातलं तुला सांगतो. माझा संताप ब्राह्मण वृत्तीवर, त्यांच्या कपटी आणि दुटप्पी डावपेचांवर आहे रे. ब्राह्मण जातीशी माझं वैर नाही. मी त्यांची लिहिलेली शब्दरचना वाचू लागले. कुळवाडी भूषण पवाडा गातो भोसल्याचा, छत्रपती शिवाजीचा, लंगोट्यास देई जानवी पोशिंदा कुणब्यांचा, काळ तो असे यवनांचा, शिवाजीचा पिता शहाजी पुत्र मालोजीचा, असे तो डौल जहागिरीचा, 1549 साल फळले, जुन्नर ते उदयासी आले, शिवनेरी किल्ल्यामध्ये बाळ शिवाजी जन्मले, जिजाबाईस रत्न सापडले. धनी हा लिहिणं न थांबवता ज्योतिरावांनी हुंकार दिला. छान लिहिताय सावित्री, तू ही प्रस्तावना वाच आणि तुझं मत सांग. प्रस्तावना लिहिलेले कागद ज्योतिरावांनी माझ्या हातात दिले. मी वाचू लागले. शिवाजी राजाच्या ह्या पवाड्याचे 8 भाग केले आहेत. दर एक भागात विषयांतर होऊ नये या भयास्तव सर्व भाग एकसारखे केले नाहीत. अतिजुनाट यवनी व मेसर्स ग्रांडफ, मरी वगैरे इंग्रज लोकांच्या बहुतेक लेखी आधारावरून हा पवाडा केला आहे. कुणबी, माळी, महारमांग वगैरे पाताळी घातलेल्या क्षत्रियांच्या हा पवाडा उपयोगी पडावा असा माझा हेतू आहे.
लांबच लांब मोठाले संस्कृत शब्द मुळीच घातले नाहीत. जेथे चालेना तेथे मात्र लहान सहान शब्द निर्वाहापुरते घेतले आहेत. माळी कुणब्यास समजण्याजोगी सोपी भाषा होण्याविषयी फार श्रम करून त्यास अडवण्याजोग्या चालीने रचना केली आहे. जगतकर्ता भगवान सर्व जगाचा चालक आणि तोच सर्वांचा बुद्धिदाता आहे. त्यालाच आम्हा शूद्रांची दया आल्यावरून त्याने आपला परमप्रिय इंग्रज लेकरास राजा करून आम्हा क्षत्रियास ब्रह्मराक्षसाच्या दाढेतून ओढून काढण्याकरिता हिंदुस्थानात पाठविले आहे व हे दयाळू इंग्रज आम्हा गांजलेल्या अज्ञानी लोकास खरे ज्ञान शिकवू लागल्यामुळे ब्राह्मणांनी बनविलेल्या मतलबी कुटापासून स्वतंत्र होण्याचे नेहमी आमच्या मनात डोहाळे लागले आहेत. ब्राह्मणांच्या कुटाविषयी थोडासा इथे मासला लिहितो, तो येणेप्रमाणे. ह्या जगातील सर्व देशांचे इतिहास एकमेकांशी ताडून पाहता या हिंदुस्थानात मात्र ब्राह्मणांनी आपल्यास मोठ्या दिमाखाने उंच मानून प्रभू, कुणबी, माळी, मांग आणि महार इत्यादी जातींचे हाडवैरी असल्याप्रमाणे त्यांचा मनापासून द्वेष करून त्यास इतके नीच मानण्याचे कारण काय असावे असे माझ्या मनात नेहमी घोळत होते. याविषयी इतर भाषेतील ग्रंथावरून या ब्राह्मणांच्या एकंदर शूद्रांशी आचरणावरून असे सिद्ध होते की ब्राह्मण लोकांचा या देशाशी काहीच संबंध नसता ब्राह्मणांनी केवळ लोभाने या देशात एकाएकी लागोपाठ हल्ले करून ज्या ज्यावेळी जे जे लोक या क्षेत्रीय हल्ल्यामध्ये सापडले त्यास कैद करून ब्रह्मराजाने त्या सर्वांचे दास केले व त्यांनी तसेच चिरकाळ ब्राह्मणांच्या दास्यत्वात राहावे म्हणून पुन्हा त्याच ब्रह्माने सत्तेच्या मदाने कायदे करून त्यांची अनेक पुस्तके करून त्यात अनेक तऱ्हेचे भेद करून ठेवले. नंतर काही दिवसांनी वेळ पाहून त्यास भेद मांडण्याचे सोडून वेद म्हणण्याचा प्रचार घातला असावा. ब्रह्मराजा मरताच बाकीच्या उरल्या क्षत्रियांनी ब्राह्मणांच्या हाती सापडलेल्या बांधवास ब्राह्मणांच्या दास्यत्वापासून सोडवण्याविषयी परशुरामासी 21 वेळा इतके निकराने लढले की त्यांचे अखेर महाअरी असे नाव पडले व शब्दाचा पुढे महार असा अपभ्रंश झाला व त्या महाअरी क्षत्रियांशी लढता लढता परशुरामाचे इतके लोक मारले गेले की ब्राह्मणांपेक्षा ब्राह्मण विधवा यांचा इतका भरणा वाढला की त्यांची नीट रीतीने व्यवस्था कशी ठेवावी याची मोठी पंचायत येऊन पडली. शेवटी अखेरीस ब्राह्मण स्त्रियांचा पुनर्विवाह अगदीच बंद केला तेव्हा थोडेसे लागी लागल्यासारखे झाले. नंतर दास केलेल्या या महाअरी क्षत्रियांचा अमर्याद द्वेष करून पाहिल्यास भेद वाचून पाहण्याची मनाई व दुसऱ्यांचा स्पर्श होऊ न देण्याची वहिवाट चालू करून मनुसारख्या क्रूर राजांनी मनास मानेल तशी सूड घेण्याजोगी ज्यात ब्राह्मणांचे फक्त हित अशी नवी नवी कलमे घरातल्या घरात बनवून ग्रंथाचे पोटात कोंबून काही कालानंतर दास केलेल्या सर्व क्षत्रियास लटकेच उठवले की हे ग्रंथ स्वतः देवाने लिहून ठेवले असे दाखवून मोठा धार्मिकपणाचा डौल घालून त्या दासांच्या मनात तेच उत्तरोत्तर बिंबवण्याची सुरुवात केली. एवढेच करून स्वस्थ राहिले असे नाही, पण त्यांनी अखेरीस राहिलेल्या शेष द्वेषाचा सर्प कल्पून त्याचा बिछाना करून त्यावर सच्चिदानंद नारायणाच्या मूर्तीस उताने पाडून त्याचे बेंबीचा देठ बाहेर ओढून काढून त्याचे शेवटी कमळ करून त्यावर चार तोंडाचा ब्रह्मा बसवून हा देवाचा लेख त्याने हे सर्व भेद केले. देवाच्या लेखापुढे कोणाचे काय चालणार अशा नाना प्रकारच्या थोतांड्या खोट्या गोष्टी बनवून दास केलेल्या क्षत्रियास हळूहळू हे ईश्वर दत्त आहेत म्हणून भासवून शिकवून त्या सर्व क्षत्रियांची धर्माच्या थापी अशी माणसांची कणसे करून टाकली आहेत हे सर्वांस माहीतच आहे. यापुढे जनाची तर नाहीच, मनाची सुद्धा काडी मात्र लाज न धरिता शूद्र ब्रह्माच्या पायापासून जन्म पावले असे कोठे कोठे ग्रंथात कोंबून लिहिले आहे. काय पायापासून शूद्र पुत्र प्रसविणे ही गोष्ट लहान अचंब्याची आहे असे माझ्याने म्हणवत नाही, परंतु जन्म देणे हा स्त्रियांचा धर्म असून शुद्ध ब्राह्मण पुरुषांच्या पायापासून मूल जन्मविण्याने या जगात सर्वत्र जो सृष्टिक्रम चालत आला आहे त्याला बाधा येते. तसेच चालण्याचे काम पायाचे असून त्या पायापासून शूद्र पुत्र जन्मविला व त्याचप्रमाणे ब्रह्माच्या मुखापासून ब्राह्मण जन्मविला असे जर खरे आहे तर ब्रह्माचे मुख इतर दुसरे तत्संबंधी व्यापार करीत होते असे त्याच्या शिष्टमंडळीस कबूल करावे लागेल. यावरून असे साफ सिद्ध होते की चार घरच्या चार पोरी मिळून घरातल्या घरकुंडात बराच लटक्या मुटक्यांचा खेळ खेळल्या. असो, याविषयी जास्त चिकित्सा करून फटफजिती करीत बसणे यापेक्षा त्यांना क्षमा करून बाकीचे सर्व सुज्ञ वाचकांकडे सोपवितो. हा लहानसा प्रयत्न सुज्ञ जनास आवडल्यास आणखी याच मासल्याचे पाताळी घातल्यापूर्वी क्षत्रियांमध्ये म्हसोबासारखे महावीर होऊन गेले यांचे पवाडे मोठ्या उल्हासाने सादर केले जातील.